तर पोरांनो, आज आहे आपला शाळेतला पहिला दिवस. तुम्ही काय काय शिकून आले सांगा बरं. काय रे, काय तू राहिलाय? पुडी बिडी खाली का? तो गुटखा खालाय का? हा, मग काल तू राहिलं तू? हा, तू का आलता?
थुके आलते.
उभा राह तू. काय रे, तुला मी सुट्ट्यांमध्ये अभ्यास सांगितला होता, तो करून आलाय का तू?
नाही ना सर.
का नाही केला? बस खाली. काय रे, मला मला मा- मला मारितो का? हा, मला मारितो का? काय रे, तुलाही माजलाय का? देऊ का सपाटात? उठ. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये काय अभ्यास केलाय सांग बर.
रस प्यायला ये म्हणले माय.
तुला सुट्ट्यांमध्ये हे शिकवलंय का? बस खाली. काय रे, तू रंगी ड्रेस कसा काय घालून आला? तुला ड्रेस नाही दिला का? उठ व. काय रे, तू सुट्ट्यांमध्ये काय अभ्यास केला?
चांगल्या बोले, चांगल्या बोले.
तो हा सुट्ट्यांमध्ये अभ्यास केला का? हा सुट्ट्यांमध्ये अभ्यास केला का? बस खाली. थोंगडे, दहा वर्षापासून नापास झालाय आणि आता बारीक पोरांमध्ये येऊन बसलाय आणि चांगल्या बोले कू म्हणतोय का? हा थोंगड्या, तुम्ही सगळे मठ्ठ आहे. हा मुलगा एकदम हुशार आहे. उठ रे तू बाळा. तू आहे ना सुट्ट्यांमध्ये काय शिकला सांग बरं, दाखव या.
हिरा बेटे.
बस बस खाली बस. हुशार आहे म्हणलं तर तो हिरा बेटे करतोय. हा, हे शिकवलं.